Hello friend, welcome to my channel. तर आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याचे वडे. खूप सुंदर आणि टेस्टी लागतात हे खायला. तर त्यासाठी मी एक वाटी इथं शेंगदाणे घेतलेले आहे. ते छान आपल्याला तव्यावर भाजून घ्यायचे आहे. तर याच वाटीने मी इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तो मी एक घंट्याआधी मुरू घातलेला होता. बघू शकता मित्रांनो, पुरं पाणी सोकलेलं आहे यांचं. तर यामध्येच मी दोन आलू घेतलेले आहे. हे दोन आलू छान बारीक करून घ्यायचे आहे आपल्याला. हे हातानेच बारीक करायचे. त्यानंतर मी त्यामध्ये चार पाच मिरच्या बारीक करून टाकलेल्या आहेत. हिरव्या मिरच्यांमुळे टेस्ट मस्त येतं. आणि यामध्येच मी कढीपत्ता टाकलेला आहे आणि लाल तिखट एक चम्मच, त्यानंतर चवीनुसार मीठ. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करायला अजिबात कंजूशी करायची नाही, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आपलं छान मिक्स झालेलं आहे हे. त्यानंतर आपण याचे गोळे बनवून घेऊया एकसारखे. याचे गोळे बनवल्यानंतर हे आपल्याला तेलात तळायचे आहे. तेल मी आधीच ठेवलेलं आहे गरम करायला. तर बघू शकता तेल आपलं छान गरम झालेलं आहे. तर याला असे हलक्या हाताने दाबून तेलामध्ये सोडून द्यायचे आहे. हे बघा, छान भाजून झालेले आहेत आपले वडे. याला कमी पॉवरमध्येच तळून घ्यायचे आहे. गॅसचा जास्त पॉवर नकोय, मध्यम आचेवरच भाजून घ्यायचे आहे. तर तयार आहेत आपले मस्त टेस्टी आणि सुंदर असे वडे. बघू शकता एकदम क्रिस्पी आणि क्रंची झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.